परी एक तर बोलू नाही राहील, बघत सुद्धा नाही माणसाकडे डायरेक्ट. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता नऊ वाजले, आंघोळ वगैरे झाली मस्तपैकी आणि तनुला पण उठले. तनुला चालले तोंडात बोट घालायचं काम मित्रांनो. आणि नाश्ता करायचा, नाश्ता काय बनवलंय बघू. मी सकाळी दूध आणि बिस्किट घेऊन आलोय. दररोज रुटीन झालं ते दूध आणि बिस्किट घेऊन यायचं, बट मी खात नाही, फक्त चहाच पितोय, हेच खाते बिस्किट. तनुला तू नाश्ता केलाय का? बाहेर आलो होतो हेलिकॉप्टर मित्रांनो, त्याच्यामुळे ती एवढी धावत पळत आली होती. तिला परी दाखवत होती हेलिकॉप्टर आले. दादूच झोपला मित्रांनो घरात. चाल चाला चाला चाला. काय नाश्त्याला?
दादू पण रातभर जागला भोपा, डायरेक्ट सकाळी सकाळी झोपला.
अरे मग चांगलं आहे, तू कसरत झाली पाहिजे ना आपली.
हा कसं खाली ठेवलं का उठलं, झोल टाकलं का त्याला झोप नाही, किती झोपायला.
मजाक करतो तो, मजाक.
मग काय करू?
जेवायला मित्रांनो लाळ आहे लाळ आणि बाजरीची भाकरी. फायनली मित्रांनो जेवण झाले मस्त बाकी आणि आलोय आपल्या दुसऱ्या कामाक. दुसरं काम म्हणजे अजून ते काय नक्की अजून झालेलं नाही मित्रांनो, म्हणजे नक्की झालंय सगळ्या काही गोष्टी ज्या प्रोसेस राहते का ते झाल्या नाही अजून, त्या प्रोसेस होणार आहे, पण थोडा टाइम आहे अजून, त्याला टाइम लागत होता त्या गोष्टींना. अँड तनुला पडलं यार मित्रांनो मगाशी, मला अचानक धावतच नाही आलं यार मित्रांनो. मी जेवत होतो ना, काय भानगड झाली मला काही कळलं नाही यार. मला नंतर असं वेगळंच वाटू राहिले आणि त्यावेळेस मी मग परिवार पण वरडलो, दोघी रडायला लागल्या. काय होतं माहिती का मित्रांनो, एक तर लय झटे चालू आहे माझ्या पाठी मागं मोकर. बट चला झालं व्यवस्थित, जाऊ द्या. परीला राग आला माझा, ती रडायला लागली. तनुला तर रडतच होतं, त्याला घेतलं मी. ते आता लागलं होतं माझ्या पाठीमागं, मला म्हण तिकडे यायचं वर टाकीव, म्हणलं नको नको टाकीव नको, इकडं माझ्या माझ्या बरोबर नको म्हणलं, थांबतेच मी आलो. पण चला मित्रांनो बघू आज काय नियोजन होतंय काय नाही, आज काय ब्लॉग शूट होतंय काय माहीत नाही मित्रांनो. आज जायचं होतं एका ठिकाणी, आपल्या बंधूकडे जायचं होतं आश्वीला, त्याचं चॅनल आहे युट्यूबवर, त्याच्याकडे जायचं होतं, त्याचं जरा शूट करायचं होतं. विषय असा झाला आहे का त्याचा थोडा प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे मग आज नाही जायचं, बघू उद्या. पर्या बाई इथं मित्रांनो पाहिलं का मांजरीला हानती ती. दुसरं काही नाही मित्रांनो, लागलं बिगलं ना लय अवघड होतं यार मित्रांनो माहिती, त्यामुळे मी त्यांच्या वरडलो. जाऊ द्या ठीक आहे यार मित्रांनो, आपल्याला जसं होईल तसं सॉरी यांच्या वरडलो मी, तरी सॉरी तुझ्या वरडलो. आता तू काय, आता तर तू ऐकून नाही घेणार मला माहिती आहे, तुला आता जरी सॉरी म्हणलं तरी तू ऐकून नाही घेणार, त्यामुळे व्हिडिओमध्ये सॉरी म्हणतोय, कारण हा व्हिडिओ उद्या येईल, तोपर्यंत तू क्लिअर होशील. सॉरी पुन्हा एकदा. हात धुतले आता नको भरू.
चालेल चल तुला चल.
धन्य ए पुरी हा ते
माती खेळते म्हण ना. हाय मित्रांनो म्हण बरं.
धन्य आता काय खेळते, आता हात धुतले ना.
माती.
धर.
होय चला मित्रांनो, मला जायचंय बाहेर थोडंसं. कुठं जायचं आता नाही सांगणार, कारण हे लगेच मग येड्यावानी करीन मला, त्याच्यामुळे आता नाही सांगत तुम्हाला. आता हिला चालू कोल्ड ड्रिंक्स आणायला, कोल्ड ड्रिंक्स वगैरे घेऊन मस्तपैकी, म्हणजे हे राहील मग. आता मला तिकडं किती वेळ लागत काय माहिती. मला आलोय खाऊ घेऊन आणि आता हिला घरी देऊ, मग मला जायचं साकूरला. नाही नाही साकूरला नाही, कामाला.
कामा काम देवा.
मी तुला कोल्ड ड्रिंक दिलं ना, खाऊ दिलं ना, मग आता तू नाही यायचं, आता तू थांबायचं, मला जाऊ दे ना कामाला, चालेल ना? हा अजून मी इथंच आहे. जवळजवळ किती वाजले माहिती का? तीन चाळीस झाले. अजून काय आपलं काम झालं नाही यार मित्रांनो. या इकडे काम चालू आहे मित्रांनो आपलं. इथं पाठीमागे इथं भूक लागली होती, नाश्ता करून आलोय घाई घाईमध्ये, तुम्ही बघितलंच. फक्त वडापाव खाल्ली मित्रांनो आणि लगेच आलोय मी. आता काम झालं मित्रांनो, जवळपास आहे ना सगळं काम उरक. आता निघायचं आहे आता घरी. सकाळपासून आलोय यार मित्रांनो, अजूनपर्यंत तेच काम चालू आहे. जाता जाता ना तर थोडंसं खायला घेऊन जाऊ काहीतरी, म्हणजे ती पण खुश होईल. हे बघा मित्रांनो, हे जे ठेवलं आहे ते इथं, हे आपलं झालंय. फायनली मित्रांनो इथून निघलोय. हे बघा गाडी, हे फ्लॅक्स, काय फ्लॅक्स ते नाही सांगू शकत. तोंडाला घेतलंय खायला, पेट्रोल वगैरे टाकले, आता निघलोय आता. साडेसात वाजले मित्रांनो. आज आपल्या कामाला एवढा उशीर झालेला आहे, म्हणजे लय खतरनाक उशीर झालाय. त्याच्यामुळे मग मी आता ब्लॉग शूट करून राहिलो. मगाशी आलो, तोंडाला खायला दिलं आणि मी लगेच तसंच गेलो. ब्लॉग शूट करायला जमलंच नाही यार मित्रांनो, कामच तेवढं होतं. मंदिराची लाईट लावू मित्रांनो. सॉरी यार मित्रांनो, आजचा ब्लॉग जरा जास्त काही शूट झाला नाही, त्याच्यामुळे खरंच खूप मनापासून माफी मागवतो तुमची. ओ या ब्लॉग जास्त शूट होण्याचं न कारण काय माहिती का मला, मी साकूरला गेलो का तिकडंच माझा लय टाइमपास झाला यार. मोकार म्हणजे मोकार वेळ झाला. त्याच्यात काय माहिती का, परी एक तर बोलू नाही राहिली. आत्ता पण मी घरातून आलो तर ती असं बघत सुद्धा नाही माणसाकडे, डायरेक्ट असं करू राहिली. जाऊ द्या, ठीक आहे, चला. काय आता काय बोलणार आहे मित्रांनो, असं आहे ना, शब्दच नाही आता माझ्याकडे बोलायला. काय बोलणार आहे, चांगलं सांगितलं तरी राग येतो आणि रागात सांगितलं तरी रागच येतो. मग आता काय कसं बोलायचं आता. तरी पण आपण मी माझ्याकडून एकदा सॉरी म्हणणार आहे तिला. व्हिडिओ तर बघनच ती. सॉरी परी, मी चांगल्यासाठी बोललो होतो का वाईटासाठी बोललो होतो हे मला कळालंच नाही, त्याच्यामुळे माझ्याकडून सो सॉरी. थोडं काम आहे तेवढं करून येऊ पटकशीर. खाली दिसत नाही एक तर पुढं नाही लावलं, त्याच्यामुळे तुम्हाला थोडा वेळ भेटतो डायरेक्ट. चला इकडलं काम झालंय आता मित्रांनो. सॉरी यार मित्रांनो, तुम्हाला येऊन जाऊन नुसतं काम आमकं तमकं फालणं दिसतं माझं नुसतं हेच दिसू राहिले. जास्त काय असं ॲक्टिव्ह ब्लॉग होऊ नाही राहिले तर माफ करा. होतील आपले ब्लॉग तुम्हाला आनंदी करण्यासाठी असे भारी भारी ब्लॉग येतील. बट विषय असा आहे, मला जाऊ द्या, काट्याला धडकलो मी. अबे यार. बट विषय असा आहे का सध्या आहे ना थोडं जरा एक गोष्ट मिळवण्याचा माग पाठीमाग आहे मित्रांनो मी, त्याच्यामुळे ना थोडासा मागं पुढं होऊ राहिले ब्लॉग. आणि त्याच्यात सगळं रोसं फुगे. आज तुम्हाला आज परी दिसलीच नाही मित्रांनो ब्लॉगमध्ये. कंप्लीट सात चाळीस झाली. वीस मिनिटामध्ये जेवण करायचंय, आवरायचंय आणि मग निघायचंय. पटकन जेवण करू, काय जेवायला बनवलंय बघू मम्मीनं. आणि परी काय करते तुम्हाला दाखवतो मी. झालं स्वयंपाक? ओके. तुम्हाला पाहते मित्रांनो मोबाईल बऱ्याच दिवसातून मोबाईल पाहायला लागले, तुम्हाला दिसली ना दोन तीन ब्लॉगमध्ये, आता जरा कमी झाली. अय तन्या काय रे काय म्हणतो तू, काय चाललंय? दादूस मित्रांनो इथं झोपलाय, बघ काय करतोय तो. अरे तू जागाच आहे. हो दादूश आहे. <laughs> दादूशा अरे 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 ये खतरनाक मॉडेल मित्रांनो डायरेक्ट. तेव्हा कसं इकडे तिकडे लुटीत आहे काही, त्याला असं जमतच नाही, त्याला असं मोकळं मोकळं. अयो चटका बसला. हां मी झोका देतो. हा झोपा, गुड नाईट. गाई गाई गोठ्यात बाळाला दूध दे वाटीत, बाळाची माटी मांजर चाटी. परी ना मित्रांनो कुठेतरी गेली, कुठे गेली काय माहित नाही. का बाबा झोपा झोपा, बाप्पा देतो झोका झोपा. हे रडायला लागला यार मित्रांनो, थांब याला घेतो. चालल्या चाल काय रुसती, चाल जेवायला.
हो.
का को तुला तुला घेऊ हा का तुला घेऊ हा का बाय बाय. हा तुला नाही घेतलं म्हणून रडतो का तू? हा शो म्हणून रडतो तू. हा का मग एका घेतो मी आता. हा विलू काय तो विलू तू काय लिहितो का विलू? हा काय लिहितो? हा का आला दीदी? ओय दीदी दीदी बाई इथं.
डिशम. डिशम.
मित्रांनो जेवायला आहे ना पिठले आणि चटणी बाजरी भाकरी सोबत कांदा. तर फायनली मित्रांनो जेवण झालंय. कसं कसं जेवण केलं यार मित्रांनो, घाई घाईमध्ये पोटही भरलं नाही काही, लईच अवघड आहे यार. कामाचा गेटअप झालाय, आता कामावर निघायचं. तर तर चला आता आपला ब्लॉग इथे चेंज करू. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बुम बुम बुम. बाय.
हां
कामाला
हां आणि कधी येऊ?
शिकली.
सकाळी येऊ का?
हा.
बरं बरं चालेल, बाय.
बाय.
पप्पी दे ना मग मला एक.